तर पाहूया जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रतिक्रिया.
सर्वप्रथम सर्वांना मानाचा जय आदिवासी. तर आज आम्ही रायगड जिल्ह्यातून खालापूर तालुक्यात या ठिकाणी आझाद मैदान मुंबई येथे आम्ही संघर्षासाठी आलो. म्हणजे संघर्ष का, तर आमच्या समाजातला आमचं आरक्षण देखील आमच्या हक्काचं असून आम्हाला आदिवासी समाजाला प्रत्येक वेळेस आम्हाला रस्त्यावर उतरायला लागतो. याचं कारण काय? सरकारने विचार करायला पाहिजे. सरकारने असा विचार करा बाबा, प्रत्येक वेळेस आपण सरकार आदिवासीलाच वेठीस का धरतो? हा जो भारत आपला देश आहे तो कुठल्या गॅजेटवर चालत नाही, हा संविधानावर चालतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानात हा आरक्षण दिला आणि आम्हाला अधिकार दिलाय, हा कुणीही हिसकावून घेऊ शकत नाही. तर बंजारा समाजाला एक विनंती करतो का तुम्ही आमच्या आदिवासी जमातीमध्ये घुसू नका आणि धनगर समाजा बांधवाला पण विनंती करतो का तुम्ही आमच्या आदिवासी समाजात जमातीत घुसू नका. हा आरक्षण आम्हाला संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. आरक्षण आमच्या हक्काचं आहे, कुणाच्या बापाचं नाही. आणि तुम्हाला जर आरक्षण पाहिजे त्यासाठी तुम्ही आदिवासी जमातीमध्ये पहिला जन्म घ्या, नंतर तुम्ही आरक्षणाची मागणी करा. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा.
सर्वात प्रथम जय आदिवासी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवाशांचे जननायक धरती आबा बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, नाग्या माधू कातकरी या थोर क्रांतिकारकांच्या विचारांना वंदन करून आज मी या मुंबईमध्ये आझाद मैदानला आलेलो आहे. हा आमचा आदिवाशांचा आक्रोश मोर्चा म्हणून आम्ही आलेलो आहे, कारण आमच्या आदिवासींमध्ये आज जे काही शासनाने जो हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा ST मध्ये येऊ पाहतोय, तर हा बंजारा समाज मुळात आमचा ST प्रवर्गातला नाहीत आणि जर त्यांना आमच्या ST मध्ये आरक्षण सरकारने दिलं तर आम्ही आज जो आंदोलन आमचा झालाय त्यापेक्षा अजून अनेक तीव्रपणे असा आंदोलन आम्ही करू. धनगर आणि बंजारा हा समाज हा आमच्या आदिवासीमधला नाही, तो वेगळा आहे. त्यांना जर आमच्या आदिवासीमधून आरक्षण हवा असेल तर त्यांनी आमच्या आदिवासीमध्ये जन्म घ्यावा आणि मग आमच्या आदिवासी प्रवर्गातून त्यांनी आरक्षण मागावं. एवढं बोललो मी. जय आदिवासी.
जय आदिवासी.
जे काय आमच्या बांगर भाऊनी मांडलं, खरोखर आम्ही इथं आझाद मैदानाला का आलो का, जे तो जो तो सुटतो आरक्षण मागतो, मग आपला जर आरक्षण त्यांना जर दिला मग आपल्याला काय राहील? मग त्या आपण दुसऱ्याच आरक्षण मागले आपल्याला देतील का? मग आपल्या ज्या फॅसिलिटी आहेत, सर्व गोष्टी आहेत, त्यानंतर आपल्याला भारी पडतील. कारण आता जर आपलं आरक्षण आहे तर त्याच्यात आपल्यालाच काही गोष्टी आपल्याला अजून फॅसिलिटी मिळत नाही, तर आपलं आरक्षण त्या घेतलं तर आपल्याला काय मिळणार आहे? म्हणून बंजारे आणि धनगर यांना आरक्षण तर आम्ही देऊ शकत नाही. आणि सरकारने जर त्यांना आरक्षण दिलं तर ठामपणे आपला जो मोर्चा आहे असा चालू राहील आणि त्याला खरोखर एक वेगळ्या दिशेने आम्हाला करावं लागेल. आणि सरकारला एकच म्हणणं आहे का आमचं आरक्षण आहे तो आम्हालाच मिळायला पाहिजे, त्या धनगर आणि बंजारे यांना द्यायला नाही पाहिजे, हा आमचा विरोध आहे त्यांना. तर या सरकारने जर त्यांना जर आमचं आरक्षण जर दिला तर आम्ही रस्ता रोको करू किंवा काहीतरी असा जोरात पाणी धरणाचं बंद करू, असा आम्ही त्याला इशारा दिलेला आहे. तर आमच्या आरक्षणाला धक्का लागता काम नाही, जसं आमचं आरक्षण आहे तसं आमचं आरक्षण राहायला पाहिजे. बंजारा लोकांना आणि आमच्या धनगर समाजाला अजिबात यांना आरक्षण द्यावं नाही, हा आमचा त्यांना विरोध आहे. जय आदिवासी.